उन्हाळा आला की शक्यतो आपण थंड पदार्थ खात असतो. तसेच उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या आहारात थंड पदार्थांचे सेवन हे केलेलेच आवश्यक. तसेच उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा दाह हा जास्त असतो, त्यामुळे आपण आपल्या आहारात नाचणीचे पदार्थ हे खाल्लेच पाहिजे. नाचणी ही थंड प्रकृतीची असल्यामुळे लहान मुलांच्या आरोग्यवाढीसाठीही नाचणी ही उपयुक्त आहे. आपण लहान मुलांना नाचणीचे पेज वगैरे लहानपणी देत असतो, त्यामुळे आपण नाचणीचे सेवन हे उन्हाळ्यामध्ये केले पाहिजे. तसेच नाचणी ही आपले वजन कमी करण्यासही उपयुक्त आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे नाचणीची भाकरी करू शकता. एकदम मऊ लुसलुशीत ही नाचणीची भाकरी रेडी होते. एकदम टम फुगणारी नाचणीची भाकरी आज आपण बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, एकदम मऊ लुसलुशीत अशी ही नाचणीची भाकरी झालेली आहे. एकदम हातात गोळा होईल अशी ही भाकरी झालेली आहे. ही नाचणीची भाकरी एकदम टम्म फुगलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता पापुद्रा कसा आलेला आहे भाकरीला ह्या. चला तर मग तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलला. आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका वाडग्यात नाचणीचे पीठ घेतलेले आहे. हे नाचणीचे पीठ एकदम बारीक असे गिरणीतनं दळून आणलेले आहे. शक्यतो पीठ हे बारीकच हवे, जाडसर असेल तर भाकरी आपल्या थोड्याशा कडक होतील. आणि एका वाडग्यात मी पाणी घेतलेले आहे पीठ मळण्यासाठी. आता मोठ्या अशा पसरट ताटलीमध्ये मी ही भाकरी करणार आहे. थोडेसे पीठ घेऊन आपल्याला इथे थोडे थोडे करून पाणी ॲड करायचे आहे व गोळा होईल असे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी ॲड करून छानपैकी आपल्याला हे नाचणीचे पीठ मळून घ्यायचे आहे हाताने. एकदम पाणी ॲड करू नका, नाहीतर पीठ पातळ होईल व तुम्हाला भाकरी ही थापता येणार नाही. जर तुम्हाला भाकरी करता येत नसेल तर तुम्ही लाटूनही ही भाकरी नाचणीची करू शकता. लाटूनही ही भाकरी एकदम पातळ अशी होणार आहे. मी तुम्हाला इथे ही भाकरी थापून दाखवणार आहे. छानपैकी असा हा गोळा झालेला आहे. या गोळ्यामध्ये दोन भाकरी होणार आहेत. तर हाताने मी हे पीठ चांगले मळून घेणार आहे. तुम्ही जितके पीठ चांगले मळून घेताल तितके तुमची भाकरी ही फुगणार आहे. थोडे पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ चांगले असे हाताने मळून घ्यायचे आहे. आपल्याला पीठ हे चांगले मळून घ्यायचे आहे. मऊ असे पीठ आपले झाले पाहिजे.
आपला हाताचा जो कोना असतो त्या कोण्याच्या साईडने आपल्याला प्रेस करून हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले हे पीठ चांगले मळून झालेले आहे. छानपैकी असा गोळा आपला इथं रेडी झालेला आहे भाकरीसाठी. आता मी ह्याचे ह्या हाताच्या साईडनी बघा तुम्ही तुम्हाला मी मळून दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. आता आपले हे पीठ मळून झालेले आहे. ज्यांना भाकरी अजिबात थापता वगैरे येत नाही त्यांनी ह्या नाचणीच्या भाकरी लाटून केल्या तरीही चालतील. आता मी ह्याचे दोन भाग केलेले आहे. आता हे दोन भाग करून झाल्यावर ह्याचा गोळा मी करणार आहे छानपैकी व हाताने आपल्याला असे प्रेस करून घ्यायचे आहे गोळा आणि थोडेसे हातात पीठ घेऊन खाली ताटलीमध्ये टाकायचे आहे व त्यामध्ये हा गोळा ठेवून आपल्याला हळूहळू असे ही भाकरी थापून घ्यायची आहे. मी इथे एकाच हाताने ही भाकरी हळूहळू अशी थापून घेत आहे. साईड साईडने आपल्याला हे असे प्रेस करून घ्यायचे आहे. जर तुम्ही फर्स्ट टाइमच भाकरी अशी थापत असाल तर तुम्ही अशी करू शकता. गोल गोल फिरवत आपल्याला असं प्रेस करत राहायचे आहे. अशा प्रकारे आपली ही भाकरी थापली जाते. पूर्ण साईडने पातळ आपली अशी ही भाकरी होणार आहे. जर तुम्हाला भाकरी थापायला शिकायची असेल तर तुम्ही अशी भाकरी ट्राय करून बघू शकता. एकदा दोनदा जमणार नाही, पण तुम्ही सारखेच असे भाकरी करत राहिला तर तुम्हाला नक्कीच भाकरी ही थापता येणार आहे. अशा प्रकारे पातळ अशी आपली भाकरी ही थापली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी पातळ भाकरी थापली गेलेली आहे. आता साईडला मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता अशीच भाकरी उचलून आपल्याला तव्यावर ठेवायची आहे. आता बघा थापलेला साईड वरती करायची आहे व खाली आपल्याला अशी भाकरी तव्यावर ठेवून द्यायची आहे व आपल्याला वरतून हे पाणी लावायचे आहे भाकरीला. पूर्ण सगळ्या साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचे आहे भाकरीला. पसरून मी असे पाणी लावलेले आहे भाकरीला पूर्ण. आता वरचे पाणी आपले हे पूर्ण सुकून द्यायचे नाही भाकरीचे. जर वरचं पाणी पूर्ण सुकले खालनं आपल्या भाकरीला तडा जाईल. थोडंसं अशी प्रकारे भाकरीचं पाणी सुकले पाहिजे. आता मी ही भाकरी पलटी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पाणी हे पूर्ण सुकलेले नाही आहे. आता उन्हातल्यानी आपल्याला भाकरी हलगत पलटी करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे भाकरी पलटी करून झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडने भाकरी ही चांगली भाजून घ्यायची आहे. छान आपली भाकरी अशी खालच्या साईडने भाजली गेली पाहिजे. तुम्ही हाताने असे पलटी करून घेऊ शकता. अशी गोल गोल फिरायचे जेणेकरून आपली भाकरी ही पूर्ण सगळ्या बाजूने चांगली भाजली जाईल. तर ही भाकरी चांगली खालनं भाजली गेलेली आहे आपली नाचणीची. तर खालनं पूर्ण भाजून झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने ही भाकरी भाजून घ्यायची आहे. मी तवा साईडला करून ही भाकरी गॅसवर ठेवून अशी भाजून घेणार आहे खालच्या साईडनी. तुम्ही इथे बघू शकता कशी टुम्म आपली ही भाकरी फुगलेली आहे मस्तपैकी. अशा प्रकारे मी ही नाचणीची भाकरी दोन्ही साईडनी चांगल्या प्रकारे भाजून घेतलेली आहे, जेणेकरून ही कोणत्याच साईडनी कच्ची राहणार नाही. आपली भाकरी ही चांगली भाजली गेलेली आहे. छानपैकी गॅसवर ही भाजून निघालेली आहे आपली भाकरी. तर मी ही साईडला करून घेणार आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरी ही भाकरी तुम्हाला जर गॅसवर डायरेक्ट अशी भाजायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट तव्यावरही पलटी करून ही भाकरी भाजू शकता. आता भाजली गेलेली आहे ही भाकरी. आता मी एका भांड्यात ही भाकरी काढून घेणार आहे. आता मी दुसरी भाकरी तुम्हाला भाजून दाखवणार आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरी भाकरी ही तव्यात ठेवून जी आपण प्रोसिजर पहिली केली होती तसेच आपल्याला इथेही ह्या भाकरीला वरतून पाणी लावून घ्यायचे आहे. तर जर वरती पाणी जास्त राहिले असेल तर तुम्ही असे हाताने साईडला हे वरचे पाणीही एका भांड्यात काढून घेऊ शकता. कोरडे करून घ्यायचे आहे व वरचे पाणी थोडेसे सुकले की आपल्याला ही भाकरी पुन्हा पलटी करून घ्यायची आहे. आता आपल्याला खालच्या साईडने ही भाकरी चांगली भाजून घ्यायची आहे. आता खालच्या साईडनी भाजून झालेली आहे. आता तुम्हाला मी दाखवते तव्यावरच ही भाकरी भाकरी मी पुन्हा दुसऱ्या साईडनी भाजून दाखवणार आहे. तव्यावरही कशी टुम्म अशी ही भाकरी आपली फुगलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही नाचण्याच्या भाकरीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच चांगल्या चांगल्या नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. व तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.